नमस्कार, मी विशाल. आज आपण एक नवीन ब्लॉगला सुरुवात करणार आहे नवरात्रीचा, ज्या ब्लॉगमध्ये आपण आज Gavabaherchi devi म्हणजे भगवती माता मंदिर यांचे दर्शन घेणार आहे. पहिल्यांदा हे देवीचं मंदिर जागृत देवस्थान आहे. त्यानंतर दहा दिवस जत्रा असते आणि तिथे वेगवेगळे पाळणे आणि हॉरर शो वगैरे असतात. दहा दिवस जत्रा असते, फुल एन्जॉय असतो. त्यानंतर आडवा फाटा येथील त्यानंतर आपण पंकज आप्पा मोरे यांच्या Dandiya महोत्सवामध्ये जाणार आहे. तर उत्कृष्ट असं डेकोरेशन केलं आहे महेश भाऊ लोखंडेंनी. महेश भाऊ लोखंडेचं डेकोरेशन एक एक नंबर असतं. त्यानंतर इकडे Dandiya फुल गर्दी होते इथं. सिन्नरमधले सर्व मुलं मुली इथेच Dandiya खेळायला येतात असं वाटतं, एवढी गर्दी असते इथं. चार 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 राऊंड होतं मध्ये आणि इथं पाचचा डाव खेळला जातो. खूप फास्ट असतो तो आणि चार चार राऊंड होतात तिथे तिथल्या तिथे मध्ये. आणि पूर्ण कार्यक्रम हा सी सी टी व्हीच्या निगराणीत असल्यामुळं कोणताही अनुचित प्रकार घडायचा विषयच येत नाही.
त्याच्यानंतर पिरी पिरी सॉन्ग खानदेशी फेमस, त्यावर नृत्य करताना मुली आणि महिला. Dandiya संपल्यानंतर खास दहा ते पंधरा मिनटं पिरी पिरी या सॉन्गवर नृत्य व्हायचा आणि ए एका बाजूला मुलंसुद्धा त्या सॉन्गवर. त्यानंतर आपण वज्रेश्वरी प्रतिष्ठानमध्ये जाणार आहोत. हे पण सिन्नरमधील गावठे येथील खूप मोठं मंडळ आहे. इथले सर्व मुलं अतिशय उत्साहाने इथला कार्यक्रम साजरा करतात. इथे खूप गर्दी असते. खूप मोठं मंडळ आहे. ह्या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे इथले मुलं सी सी टी व्ही आहे, त्याच्यामुळे इथं अनुचित प्रकार घडाय घडायचा विषयच येत नाही. ही वज्रेश्वरी प्रतिष्ठानची देवी. त्यानंतर इथे मी तानाजी चौक मित्रमंडळामध्ये Dandiya खेळताना Tanaji malusare chowk. रोज संध्याकाळी मी इकडेच Dandiya खेळायचो. आणि आमच्या मंडळामध्ये इथे खानदेशी पिरी पिरी सॉन्गवर नृत्य सादर कर केलं आहे. तर हा नवरात्रीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा व काही सजेशन असेल तर मेसेजमध्ये सांगा.